मोठी बातमी, सरकार आणि मनोज जरांगे यांच्यामधील बैठक निष्फळ, सगेसोयरे या शब्दावर थांबली चर्चा. सरकारचे शिष्टमंडळ मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी आंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले असून बराच वेळ चाललेल्या चर्चेतून कोणताही मार्ग निघालेला नाही. यामुळे सरकार आणि मनोज जरांगे यांच्यामधील बैठक निष्फळ ठरलेली आहे. नोंदी असलेल्या संबंधित नातेवाईकांना आणि सर्व रक्तातील सगेसोयरे यांना प्रमाणपत्र मिळावे. रक्ताचे सगेसोयरे हा शब्द आपण गृहीत धरला होता. आमच्या मामाला किंवा मावशी यांना देखील प्रमाणपत्र मिळावे या मागणीवर जरांगे ठाम आहेत. मात्र असे करता येणार नाही आणि असा निर्णय देखील देता येणार नाही असं गिरीश महाजन म्हणालेले आहेत. त्यामुळे आजची बैठक निष्फळ ठरली. दरम्यान यावेळी बोलताना गिरीश महाजन म्हणाले की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला हे आरक्षण द्यायचं आहे. चर्चेची दारं खुली असली तरी मार्ग निघेल. सोयरा शब्दावरून जरांगे आणि आमची वेगवेगळी मतं आहेत. विमल मुंदडा केसचा संदर्भ पाहता मुंदडा मूळच्या एस सी होत्या, लग्नानंतर त्या मारवाडी झाल्या, त्यामुळे त्यांचे कुणबी दाखले आहेत, ते ते ओबीसी आहेत. त्यांच्या रक्तातल्या नात्यातल्या लोकांना आरक्षण देणं बंधनकारक आहे असंही महाजन म्हणाले. Bureau report, S B N Marathi, Jalna.